अतिशय सुंदर अशी मुळी आहे. तर आपण याला काल फवारणी घेतली होती, सीवीड घेतलं होतं. सीवीडची फवारणी कुठल्याही प्रकारचं तुम्ही सीवीड घ्या, आपण ॲग्रोस्टारचं प्युअर केल्प ही सीवीडची फवारणी घेऊन ह्या रोपांवर केली होती. अशा पद्धतीने दिवसातून फक्त एकदाच पाणी मारायचं आहे त्याला, एक तर सकाळी 8च्या अगोदर किंवा संध्याकाळी 6च्या पुढे असं पाणी मारायचं आहे. दुपारच्या वेळेस पाणी अजिबात मारू नका. आणि जर 3 ते 4 दिवसातनं ह्याला पाणी एकदा खालून सोडायचं आहे, मुख्य म्हणजे जमीन ही भिजवायची, म्हणजे कसं जमिनीखाली गारवा राहतो. तर उन्हाळ्यामध्ये असेल तर अशी प्रोटेक्शनसाठी तुम्हाला हे कापड लावायचं आहे, ग्रीन कापड. आणि ज्या दिवशी तुम्ही रोपं लावणार आहे त्याच्या 3 दिवस अगोदर तुम्हाला कापड काढायचं आहे, जेणेकरून त्याला उन्हाचाही त्याला ताण सहन झाला पाहिजे. आता आपण डायरेक्ट रोपं लावायचं जातो आणि सावलीतून रोपं काढली की डायरेक्ट रोपं उन्हात जाते ती आणि मग रोपांचं तुटल्याचं प्रमाण जास्त वाढतं, रोपं जळते ते जास्त. त्यामुळे कमीत कमी 3 दिवस तरी त्याला ऊन आणि सावली दोन्ही भेटलं पाहिजे. अशा पद्धतीने ठेवा. अशा पद्धतीने पाणी तुम्हाला मारायचं आहे चांगल्या पद्धतीने. पाणी मारून झाल्यानंतर तुम्हाला एक झाड त्यातनं काढून बघायचे, पाणी पूर्णपणे त्या मुळापर्यंत भेटलेलं आहे का खालीपर्यंतही. कधी कधी आपण पाणी मारतो गडबडीमध्ये आणि पाणी झाड आपलं फक्त वरून आपल्याला भिजल्यासारखं वाटतं, पण ते तर आपण जर उचलून बघितलं एखादा गट्टू त्यातला तर त्याच्या वरच्यावरच पाणी राहिलेलं असतं फक्त. ते तुम्हाला पाणी खालीपर्यंत कमीत कमी निम्म्यापर्यंत तरी पाणी पोचलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची पाणी मारताना. दिवसातून एकदाच पाणी फक्त मारायचं आपल्याला. कोणताही एक शेड्यूल बनवायचं तुम्हाला, एक तर सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच पाणी मारायचं, चांगलं दाट पाणी मारायचं. अशा पद्धतीने पाणी मारलं पाहिजे. पूर्ण पूर्ण गट्टू हा भिजला ओला झाला आता. अतिशय भारी मुळे पांढरे. पाणी खाली सोडून हे तुम्हाला 4 दिवसात नाही एकदा तरी असं जमीन तुम्हाला ओलवायची आहे खाली खाली. अशा पद्धतीने ड्रिप खाली सोडून पाण्याने पूर्णपणे खालची जमीन भिजवायची, जेणेकरून खालून गारवा राहील चांगला.
या पद्धतीने आपल्याला रोपाची काळजी घ्यायची. म्हणलं रोपं पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, सुटसुटीत ठेवायची. सुटसुटीनंतर पाणी मारायचं, चांगलं पाणी मारायचं. पहिल्या दिवशी रोपं आणली त्या दिवशी अशी जमीन पूर्णपणे वलून घ्यायची खाली, म्हणजे रोपं ठेवल्यानंतर की. आणि त्यानंतर मग आता सांगितल्याप्रमाणे आपण पाणी मारायचं. सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच पाणी मारायचं. ऊन लागत असेल तर अशा पद्धतीने प्रोटेक्शन तुम्हाला वरून ग्रीन कापड टाकायचं आहे. रोपं जे तुम्ही लावणार आहे त्या दिवशी त्याच्या 2 ते 3 दिवस अगोदर तुम्हाला हे वरचं शेत काढायचं आहे ग्रीन कापड टाकलेलं, आणि त्याला उन्हाची सवय करायची रोपांना आपल्याला, जेणेकरून आपले तुटाळे रोपं होणार नाही जास्त. रोपं सावलीत कधीच ठेवायची नाही ती, त्याला ऊन आणि सावली अशी दोन्ही पद्धतीने भेटेल ह्या पद्धतीने रोपं आपल्याला ठेवावं लागते ती, तरच आपले रोपं व्यवस्थित सेट होते चांगले. धन्यवाद.